जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील भरड येथील तरुण नर्मदा नदीच्या काठावर अंघोळीसाठी गेला असता, त्यावर मगरीने हल्ला करून जबर जखमी केल्याची घटना घडली आहे. जखमी तरुणास नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील भरड गावानजीक असलेल्या नर्मदा नदीच्या काठावर तरुण अंघोळीसाठी गेला असता, त्यावर मगरीने हल्ला करून जबर जखमी केल्याची घटना घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील नर्मदा काठावर असलेल्या भरड गावांतील तरुण कमलेश पावरा हा आंघोळीसाठी नर्मदा नदीच्या पात्राजवळील काठावर गेला असता, नर्मदा नदीच्या पाण्याची पातळी वाढल्याने त्यात मोठ्या प्रमाणावर मगरींचा वावर वाढला असून, त्यात काठावर आंघोळ करीत असलेल्या कमलेश पावरा याच्यावर मगरीने हल्ला करून त्याच्या पायाला गंभीर दुखापती केली असून, सदर जखमी कमलेश पावरा यास नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यालगत असलेल्या नर्मदा काठी असलेल्या गावातील नागरिकांना नर्मदा नदीच्या पात्रात वाढ झाल्यानंतर त्यात मोठ्या प्रमाणावर मगरीचा वावर वाढतो व त्यामुळे येथील नागरिकांना त्यांचा धोका निर्माण झाला आहे. या गंभीर घटनेची जिल्हा प्रशासनाने योग्य ती दखल घेऊन त्यावर उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.